एकदा पाहुणे यायला चालू झाले की मला काही जास्त बोलता वगैरे येणार नाही आहे, तेव्हा फक्त मी तुम्हाला सगळं दाखवणार आहे. बघत राहा. मी खूप आनंदी आहे, खूप म्हणजे खूपच आनंदी आहे, कारण माझ्या मुलांनी खूप छान घर घेतले आणि खूप छान सजवले. तुम्ही बघा, तुम्हाला पण खूप आवडेल. नमस्कार.
नमस्कार. आज माझ्या घराची, नवीन घराची एंट्री बघा. त्याआधी माझी एंट्री बघा 23 वर्षापूर्वीची. ही तेव्हाची माझी पूजा एंट्री. सासूबाई बसल्यात मागे, सासरे, मुलगा. आता ते फोटो जरा फेड आहेत आणि आता
आय नमस्कार. आज पूजा आहे, ओपनिंग आहे घराचं माझ्या. तोही सगळं मी फक्त व्हिडिओ करणार आहे. मी काही बोलू शकत नाही आहे आज. नंतर तुम्हाला पूर्ण दाखवते मी. फक्त आता सगळ्यांनी माझ्याकडे ओपनिंगला या म्हणा, घरभरणीला या म्हणा, सगळ्यांनी या. हे बघा, हा सुर्वे परिवार आहे. सुर्वे परिवार दाखवते तुम्हाला. हे बघा, हा इकडे सुर्वे परिवार आहे. आणि आता हे सगळी एंट्री आहे.
<laughs> सॉरी. ही बघा, ही सगळी गृहप्रवेशाची तयारी चालू आहे. नणंदबाई मिरवतायत साडी नेसून, काम पण करते.
हो हो, 10 पर्यंत.
सगळी चहल पहल चालू आहे. माझा नातू, ही एक भावाची मुलगी आणि तिच्या बहिणीची मुलगी, म्हणजे तिच्या.
चला.
सगळ्यात पहिली सुनबाईची बहीण आली. ते कसं बेल दाबलं की फोटो येतो मुलाच्या फोनवर. नंतर मुलगी आली.
हे माचीस घ्या इकडे, एक माचीस.
आणि आता हे लोक पूजेला बसतील.
एकच भरा आधी आईकडची, बाकी सगळ्या ओट्या नंतर भरा.
इथे बॉक्स दे मला पिंक कलरचा.
आता सगळ्यांना भेटून वगैरे मोठ्यांना पूजेला बसतील.
खूप दिवसाचं माझ्या मुलांचं स्वप्न होतं.
चला बाळा, बाहेर चला तुम्ही.
थोडा वेळ गेला
सावकाशा.
पण छान झालं. आता पाच सवाष्णी आणि दोघंजणं आम्ही एंट्रीची तयारी.
हे घ्या. या पुढे. हा नारळ घ्या. नारळ पानाचा विडा मागे घ्या. उचला हा नारळ पानाचा विडा. आहारम यज्ञ प्रतिष्ठितम.
खूप छान.
परमेश्वर स्वप्रकाश महातेजा.
डोकं लावून छोट्याशाच घरामध्ये
सुचीः ताम्हणा ना तो कापूर काढायला.
या पाच सवाष्णी आहेत, त्या सगळ्या पूजा करतायत. ही माझी मुलगी, ही भाची, माझी बहिणीची मुलगी. ही माझ्या सुनेची बहीण. सुनेची मावशी. आणि ही माझी भावजे, भावाची बायको. अशी छान भटजी पण आम्हाला छान भेटले, त्यामुळे पूजा अगदीच खूप छान झाली.
हे घ्या. लावा त्यांनी.
आज पूजा बघा, नंतर आपण पूर्ण घर बघू. तो व्हिडिओ मी नंतर टाकते, कारण आता खूप गडबड आहे.
2 मिनिटं.
सगळीकडे सगळ्या रूममध्ये पाहुणे बसलेत.
काम करता येईल.
हा, ठेवा डोक्यावर. तिथे पकड दोन्ही हाताने. ओके, नारळ हा असं पकड.
तिथंच घ्यायचंय मला.
आपण करतोच, पण जेव्हा आपली मुलं करतात तेव्हा खूप बरं. आणि विशेष म्हणजे ना, ज्या वयात मी आले नवीन रूममध्ये, त्याच वयात जवळपास माझ्या सुनेने पण नवीन घरात प्रवेश केला. अगदी मी गावाला पण मोठं घर नाही, म्हणजे जे होतं ते घर त्याचीही डागडुजी करून त्याही घरात शिरले मी. त्यामुळे मला म्हणजे सगळे घरं, लग्न, मुलांची असं सगळं सुख बघायला मिळालं. नातवंडांचं सुख तर अगदी भरपूर मिळतं आहे. हा एक बेडरूम आहे.
तवैश्वर्यं यत्तं जगद्रक्षां
तिकडे दुसरा बेडरूम आहे.
आता जवळजवळ विधी भटजींनी आमच्या दोघींकडूनही करून घेतले. आता गॅसची पूजा.
या सगळे सगळे चारी चारी गॅस पेटवा. हो, आता डायरेक्ट तिकडनं पेटवलं तरी चालेल.
बरं वाटलं. ज्या शेगडीवर आपण
कुंकू घाला चमच्याने, थोडं थोडं घाला.
जेवण शिजवतो, अन्न शिजवतो, त्याची पूजा करताना खूप बरं वाटतं.
ते हळदीचं कुंकू आहे, ते डाग नाही पडणार.
जे काही चांगले वाईट
ठीक आहे, पाणी देऊ तुला.
विचार अन्नातूनच जातात.
महारुद्र देवताभ्यो नमो नमः, तत्श्री अर्पणमस्तु. एक मिनिट जरा आता.
अन्न ना चांगल्या मनाने शिजवलं ना, खरोखरीच आपल्यालाही छान वाटतं आणि त्याचं म्हणजे पोटात गेल्यानंतरही त्याचा फायदा होतो. ही नणंदबाई बसली आहे, येथे बहीण उभी आहे, सुनेची आई बसली आहे, माझी आई बसली आहे. इकडे सत्यनारायणाच्या पूजेची तयारी चालली आहे. आणि इकडे बघा किचनमध्ये कसा गराडा पडला आहे. नैवेद्याला थोड्या पोळ्या लागतात, एक भाजी आहे, बाकी सगळं जेवण बाहेरून आलेलं, पण म्हटलं पोळ्या नैवेद्याच्या घरात बनवूया. भाची, भावजे, बहीण अशा तिघी अगदी करतायत. हे किचन आहे माझं, दाखवेन मी सगळं तुम्हाला आरामशीर. आता आपण पूजा आणि ह्या सवाष्णी पाच पाच सवाष्णी ठेवतात ना त्या या. हे बघा, ही पाचवी आली <laughs> पळत पळत. ही मी, माझी आई आणि माझी मुलगी. आणि हे पूजेचं मांडलेलं मला खूप आवडलं. घर बांधल्यावर कसा हरा भरतात माहेरावरून, तसं सुनबाईच्या आईने हरा आणला होता. डोक्यावर घेऊन घराच्या गोल पाच फेऱ्या मारतात, असं आपल्याकडे पद्धत आहे तशी. या बहिणी बसल्यात, आई, हे सगळे आलेले. नंतर भजन झालं. बरीचशी पाहुणी मंडळी, संध्याकाळचंच टाईम होतं, संध्याकाळी आली. जेवण वगैरे सगळं कसं केलं, कसं सोय केली होती ते सगळं मी तुम्हाला नंतरच्या व्हिडिओत दाखवते. नमस्कार. माझी व्हिडिओ कशी वाटली? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
महाजनान.